कर्जदार शिक्षणाची संधी उपलब्ध करून प्रत्येक क्षेत्रात मुंबईच्या विकासाची वाट कोळली गेली ही शिवसेनेमुळे शिवसेना केवळ नाव नाही तर एक की तरी धरकक्ती मशाल आहे या चंद्र सूर्य धरत राहणार रा आहे मराठी माणसाच्या आत्मसन्मानासाठी भूमिपुत्रांच्या हक्कासाठी मुंबईच्या उज्ज्वल भविष्यासाठी माइक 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 माइक

नवीन कार्यालयाच उद्घाटन पक्ष प्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या शुभस्थे होत आहे त्यांच्या सोबत रश्मीवनी या ठिकाणी उपस्थित आहेत त्याचप्रमाणे खासदार शिवसेना नेते अनिल सावंत या ठिकाणी सर्व पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत सर्व पदाधिकाऱ्यांचं

<smart> I'm <noise> कार्यालयाचं या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालेलं आहे पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब बाळसाहेब ठाकरे यांच्या शुभ हस्ते या नवीन कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे सोबत रश्मी वैद्य या ठिकाणी उपस्थित आहेत सर्व उपस्थित

शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बारा मध्यवर्ती कार्यालयाचं नूतनीकरण या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री सन्मान्य श्री उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या शुभ पार पडलेला आहे त्यांच्या सोबत या ठिकाणी रश्मी उपस्थित आहे आम्ही आपल्या सर्वांचे दक्षिण मुंबईच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत या ठिकाणी उपस्थित शिवसेना नेते खासदार सन्मान्य श्री अरविंदभाई सावंत यांच्या वतीने Субтитры शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री सन्मान्य श्री उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे सहपत्नी सत्यनारायणच्या महापूजेचं दर्शन घेत आहे दक्षिण मुंबईच्या वतीने विभाग प्रमुख श्री संतोष शिंदे महिला विभाग संघटिका सौ युगाराई साळेकर यांच्या वतीने आदरणीय पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री श्री उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे यांना सन्मान चिन्ह या ठिकाणी देण्यात येत आहे त्याचप्रमाणे त्यांचा या ठिकाणी सत्कार देखील करण्यात आले आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष दक्षिण मुंबई मध्यवर्ती कार्यालयाच नूतनीकरण सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे या सोहळ्यास शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री सन्माननीय श्री उद्धव साहेब बाळासाहेब ठाकरे रश्मी ठाकरे या ठिकाणी रश्मी ठाकरे या ठिकाणी उपस्थित आहेत शिवसेना दक्षिण मुंबईच्या वतीने विभाग प्रमुख श्री संतोषजी शिंदे महिला विभाग संघटिका सौ युगंधनाथाई साळेकर यांच्या वतीने माननीय पक्षप्रमुख यांना चिन्ह व सत्कार त्यांचा करण्यात देत आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बारा, बारा आयोजित सत्यनारायण महापूजा वर्धापत व या नूतनीकरण कार्यक्रमास आज उपस्थित राहिले आहेत आपल्या पक्षाचे आपल्या सर्वांचे लाडके पक्षप्रमुख महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री व महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे तसंच रश्मी वैनी ठाकरे या देखील त्यांच्यासोबत उपस्थित राहिले आहेत दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बारा आयोजित नूतनीकरण सोहळा व सत्यनारायण महापूजे या ठिकाणी उपस्थित राहिलेले विभागातील सर्व नागरिक सर्व पदाधिकारी सर्व व्यापारी वर्ग यांचे देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत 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 आपल्या या भव्य दिव्य नूतनीकरण सोहळ्याच्या उद्घाटनाकरिता आपल्या सर्वांचे लाडके पक्षप्रमुख तसेच महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत तसेच रश्मी वहिनी ठाकरे या देखील त्यांच्यासोबत उपस्थित राहिलेले आहेत त्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी दक्षिण मुंबईच्या वतीने संपन्न होत आहे दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बाराच्या या डिजिटल शाखेचे उद्घाटन पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते झालेले आहे त्या सर्व पदाधिकारी शिवसैनिकांना विनंती आहे की साहेबांना जाण्यासाठी मार्ग गाडीपर्यंत मोका द्यावायचाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बारा

आपल्या सर्वांचे लाडके पक्षप्रमुख महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री कुटुंब प्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत तसेच सौ रश्मी वहिनी ठाकरे या देखील त्यांच्यासोबत आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत शिवसेना उद्धव साहेब बढ़ो शिवसेना कर उद्धव साहेबांना जाण्याकरता वाट मोकळी करून द्यायची आहे एखाद कर्तव्याचा प्रस्ताव याप्रा शिवसेना उद्धव बाहेर पडतात या सत्यनारायणच्या मुद्याकरिता आपल्या सर्वांचे लाडके पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे वसाव रश्मीबाई ठाकरे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आपल्या सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी Yeah. Olha yeah. करून द्यायचं आहे या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची ग्रुप आहे सहकार्य करून वाटमोकळी करून द्यायची आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दक्षिण मुंबई विभाग क्रमांक आयोजित भव्य आणि दिव्य असे या डिजिटल शाखेचे उद्घाटन आज महाराष्ट्र राज्याचे माजी लाडके मुख्यमंत्री तसेच आपल्या सर्वांचे कुटुंब प्रमुख पक्ष प्रमु। उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेले आहे दक्षिण मुंबई विभाग क्रमांक बारा तर्फे आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी उपस्थित राहिलेले सर्व विभागातील नागरिक रहिवासी व्यापारी वर्ग